नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते एकवीस एकवीस केशर आंब्याचं लोडिंग चालू आहे आणि तयार झाड आहेत. बघू शकतोय अशी ही तयार झाड आहेत, ती आपल्याला किरकोळ काय झाडं लावायची असतील किंवा आपली जमीन जात असेल तर त्यासाठी ही वापरली जातात. आणि मित्रांनो बघू शकतोय की बॅग साठ किलोची आहे आणि रोपाची जर उंची म्हटलं तर बघू शकतोय की एक अंदाज येतोय आपल्याला आठ दहा फूट म्हटलं तरी रोपाची उंची आहे. आता ही नर्सरी आपली ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून आपलं काम चालतं आहे आणि ऑल महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यांमध्ये सुद्धा आपली रोपं जातात. आता तुम्ही ह्या चॅनेलवर बघितलं असेल गुजरातसाठी रोपं काल परवा गेली आहेत आणि तसंच आता आज रोजी म्हटलं तर जवळजवळ चार ते पाच गाड्या लोडिंग आपल्या झालेल्या आहेत. त्यामध्ये आता पुरंदरसाठी असेल, नगरसाठी असेल, त्यानंतर पुण्यातलं एक दुसरं लोकेशन आहे त्यासाठी असेल, अशा एक दोन तीन गाड्या लोडिंग करून झालेल्या आहेत. बाकी पण प्लॅनिंग चालू आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे जे काम आहे हे आपलं खात्रीशीर गॅरंटेड काम असल्यामुळं डेली असं बारा महिने चोवीस तास म्हटलं तरी काम चालू असतं. नर्सरी आपली ही सगळ्यात मोठी आहे, शासन मान्यता आहे आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी वेगवेगळ्या प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन मिळते. आता केशर आंबा म्हटला तर एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अशी चार वर्षाची असतील किंवा यापेक्षा मोठी झाडं म्हटलं तरी पाच पाच वर्षाची झाडंसुद्धा मित्रांनो अवेलेबल असतात. वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये रोपं आपल्याकडे अवेलेबल असतात. क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन गोष्टीवर आपल्या नर्सरीमध्ये मित्रांनो काम चालतंय. आणि बघू शकतो की इथं आता हा तयार झाडांचाच प्लॉट आहे. आता पूर्ण पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. लांजामध्ये दुसरं पंधरा वीस एकरमध्ये युनिट आहे, तिथं रोपं फक्त तयार करण्याचं काम चालू आहे. आणि थोडंसं आपण आता इतर जी तयार झाडं आहेत ती बघणार आहोत. आता यानंतर आपण जे लोडिंग बघणार आहे तो एकवीस एकवीसचा जो नारळ आहे तो आपण बघणार आहोत. त्यासाठी सुद्धा गाडी आलेली आहे. आता हे लोडिंग झालेलं आहे. आता ही पन्नास झाडं होती मित्रांनो. आणि त्यानंतर आता शंभर green dwarf, Malaysian green dwarf नारळ जो आहे त्याचं आपण लोडिंग करणार आहोत. बघू शकतो आता वरच्या प्लॉटमध्ये आपण ते बघणार आहोत. हा पण ग्रीन डॉर्फच आहे, पण आपण जुन्या स्टॉकमधली चांगली जी झाडं आहेत ती सिलेक्ट करून कालच ठेवलेली आहेत. आज रोजी गाडी आल्यानंतर आपण ते नियोजन घेतलेलं आहे मित्रांनो. लगेच हा फणस आहे, काफा फणस असेल, इकडं आता संत्री मोसंबी आहे, लक्ष्मण फळ आहे, अशी जामचे आहेत, अशी विविध एक ना अनेक प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये आहेत. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्लांटेशन दिलेलं आहे आणि सर्व बागा ह्या डेव्हलप आहेत मित्रांनो. आणि बघू शकतो की आता हे अशा पद्धतीनं जे आपला आंबा होता एकवीस एकवीसचा चार वर्षाचे प्लांट्स ते लोडिंग झालेलं आहे मित्रांनो.
फक्त रोपांच्यात आपण क्वालिटी बघू शकतो की कशा पद्धतीनं ही रोपं डेव्हलप झालेली आहेत, कारण नुसती रोपं उंच किंवा जाडीचा विषय नसतो मित्रांनो, तर त्यामध्ये जे क्वालिटी जे आहे म्हणजे व्हरायटी हे पण महत्त्वाचं आहे. तर ते सुद्धा शेतकऱ्यांनी बघून रोपं घेतली पाहिजेत. तर आता हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण. तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा असं काय प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि येणं शक्य असेल तर अवश्य नर्सरीवर या, येताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. बुकिंगनंतर रोपं दोन ते चार दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये रोपं आपल्याला घरपोच येतात. आता मित्रांनो, आपण ह्या प्लॉटवर मागच्या एक सहा ते सात महिन्यापूर्वी जी रोपं रिबॅगिंग करतानाचा व्हिडिओ टाकला होता त्याला बत्तीस हजार लोकांनी व्ह्यू केलेला आहे, बघितलेला आहे आणि त्याच प्लॉटवरचा हा व्हिडिओ आहे. तर बघू शकतो की कशा पद्धतीनं पुन्हा पुन्हा आपल्याला ते जे व्हिडिओ आहेत हे जर कंटिन्यू आपण पाहत राहिलो तर आपल्याला लक्षात येतं की रोपं एक वर्षाची बनवण्यापासून ते पाच वर्षाची बनवण्यापर्यंतचं जे काय काम आहे ते सर्व आपल्या नर्सरीमध्येच चालू असतंय आणि आपण स्वतः तयार केलेली रोपं देतोय. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं, या सर्व गोष्टी आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शॉर्ट बर्ड स्वीटसुद्धा व्हिडिओ भरपूर असतात ज्याच्यामध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला बरीच माहिती मिळते. आपले माहितीपरसुद्धा व्हिडिओ बरेच आहेत सल्ला मार्गदर्शनमध्ये, ते तुम्ही बघू शकता की ज्यामध्ये डिटेल आपण झाडं लावण्यापासून ते सर्व दिलेलं आहे नियोजन, आणि शॉर्टमध्ये सुद्धा आपण हे वरचेवर सांगत असतोय. तर मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ते सर्व डिटेल माहिती मिळणार मिळत जात असत्या. तर आता जास्त वेळ न घेता आपण थांबणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये इथंच आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फायनल एकदा फक्त आपलं गाडीचं लोडिंग बघूया, फायनल कशा स्टेजमध्ये झालेलं आहे, कसं नियोजन आहे. गाडी बांधायचं चालू आहे, अशा पद्धतीनं नियोजन. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.